चला आज आपलं भविष्य वाचूया. <laughs> बघूया काय आलंय भविष्य. कन्या, अडचणीचा काल. ही माझी रास नाही. काय या राशीत चांगलं लिहून येतं ना ती माझी रास असते का नाही, काय समजलं? <laughs> बघूया दुसरी रास. मीन, आर्थिक धनलाभ. अरे वा, ही माझी रास आहे. हा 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 हा, अगं ऐकलंस काय? आज मला आर्थिक धनलाभ होणार आहे. अरे वा वा वा.
हो, ओरडू नका.
काय ना
आणि किती वेळा सांगितलंय तुम्हाला कपडे धुवायला टाकताना खिसे चेक करत जा म्हणून.
काय?
हे बघा, 20 पैशाचं कॉईन सापडलं त्याच्यामध्ये.
हा 20 पैसे? अरे सोड, 20 पैशाचं काय घेऊन बसलेस?
मग काय?
हे बघ, हे बघ बघ, अगं तुझ्यासाठी काय आणलंय तर बघ, हा बघ.
काय? अरे देवा, म्हणजे पुन्हा उधारी केली तुम्ही?
<laughs> हा म्हणजे
उधारी करण्याचं काही थांबतच नाहीये तुमचं.
हा, अरे उदारी कोणाला फरक पडतोय? तर उदारीवाले इथं येतात, डोकं आपटतात आणि निघून जातात. काही समजलीस?
पण काय हे
<laughs> आता कोणाला एवढ्या वेळात? हा जरा स्वस्त बसूनच देत नाही वासाडे.
बघा जा.
हा, एक मिनिट. काली पृथ्वी आले वाटतं बाहेर. <laughs> बघायची तुला काली पृथ्वी? <laughs> हा, बरं बरं.
काय झालं?
शामराव, शामराव, शामराव आले बाहेर.
कोण शामराव?
शामराव,
म्हणजे ज्यांचे आपण 50,000 रुपये देणार आहोत ते आले?
अगं ते कदम, त्यांना आपण गंडवलं तर पळून गेलं का नाही?
कदम का? मग ज्यांचे 40,000 देणे ते का?
ते विचारे, ते उदारी मागून मागून थकले आणि परत आलेच नाही.
अहो मग कोण शामराव? मला नाही आठवत आहे.
अगं मागे नाही काय त्यांच्याकडे आपण 25,000 रुपये घेतलं होतं आणि फिरायला गेलेला, ते आले बहुतेक उदारी मागायला.
आता जा, दार उघडा.
तू जाऊ का ना, ते फिरायला आली होती नटून थटून.
मी नाही उघडणार, मला भीती वाटते, तुम्ही जा उघडा.
हा आता उघडायला नको.
जा ना उघडा.
अरे बापरे शामराव, या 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 शामराव. अगं बघितच काय कोण आले तर?
नमस्कार.
काय म्हणताय शामराव, बरं आहे ना? या या या.
बसा.
काय म्हणताय? नाही नाही, कसं काय येणं केलं?
कसं काय येणं केलं?
हा
उधारी वसूल करायला आलो. एक तर तुम्ही फोनच उचलत नाही, मेसेजला रिप्लाय देत नाही. अहो माझे 25,000 रुपये तेवढे देऊन टाका ना हो.
नाही बघा हे असं आहे. हा या वसाडीला म्हटलं मगाशी की मी शामरावांच्या घरात जातो आणि पैसे देऊन येतो, तर म्हणाली हा हा करूया, आता करूया, इथं मला अडकवून ठेवलं.
हा काय कसं आहे?
मी
मग काय तू कोण नाही तर कोण? हा हो बाजूला हो. काय शामराव, मी तुमच्या घरी आणून पैसे देणार होतो, तुम्ही कशाला त्रास घेतला?
हा
हो पैसे तयार आहेत माझ्याकडे.
तुम्ही माझे पैसे तयार ठेवले?
हा मग हा हा दे.
वा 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 वा.
सुहास जा दे त्यांना.
काय पैसे, कॉफी, चहा, काय काय द्यायचं?
नाही अगं ते
इश, डोळे नका मारू त्यांच्यासमोर, काय ते डोळे
असं आहे त्याचं डोलं मारण्याची कुठे लगेच रोमॅन्टिक होते का रे?
आपण
अगं 25,000 मागच्या आठवड्यात तुला आणून नाही का दिलं होतं ठेवायला?
कुठले? अच्छा, ते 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 25,000 ते आणून द्यायचेत का?
ते पण यांना द्यायचे.
आणि त्या पैसे थांबा जरा.
काय आपल्याला आवडत नाही पैसे ठेवले, पाप लागतं ना पैसे ठेवले म्हणजे. बरं काय घेणार?
25,000.
गरम की थंड?
<laughs> जोक नका करू हो, माझे पैसे तेवढे द्या हो.
नाही ते देणारच आहे मी, काय ठेवतोय काय कोणाच अजून पण ठेवलेलं नाही आहेत मी.
हा
बाकी काय घेणार?
बाकी 25,000 आहे तेवढे द्या मला, बाकी नको काही.
अहो पैसे नाही आहेत घरात.
हा काय काय हा पैसे नाही आहेत?
नाही, मी बघितलं, नाही आहेत पैसे घरात, खरंच नाही आहेत.
पैसे घरात नाही आहेत? कुठे गेले पैसे?
मला नाही माहिती, पण पैसे नाही आहेत.
मला खरं सांग, पैसे कुठे आहेत?
अहो नाही माहिती मला,
तुझ्याकडे मी 25,000 रुपये ठेवायला दिलं होतं, पैसे कुठे आहेत?
पण आता
तुम्ही मध्ये पडू नका.
मी कशाला मध्ये येऊ,
हे बघा
कशाला मध्ये येऊ?
पैसे द्या मग.
मी कुठून देऊ, माझे पैसे आहे ना हो तुमच्याकडे, असं काय करता हो तुम्ही?
हो सॉरी सॉरी सॉरी, पैसे कुठे आहेत?
मग
माझ्याकडे नाही आहेत पैसे.
मला खरं सांग, तू पैसे चोरलस?
अहो मी कशाला चोरू पैसे? तुम्हीच चोरले असतील पैसे.
अरे मी माझे पैसे कसं काय चोरीन?
मग मी चोर आहे का?
हा तू चोरच आहेस, एक नंबरची चोर आहे ही वासाडी.
मी?
शामराव तुम्हाला सांगतो, माथऱ्यांना एको पॉइंट वर गेलो ना तर हिच्या नावाचा पुकारा करा.
हा
हा सुहास, मग तिकडनं आवाज येतो चोर चोर, असा एको ऐकायला येतो. मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत.
अहो पैसे नाही आहेत माझ्याकडे. सारखं सारखं काय पैसे पैसे करताय?
अरे नाही आहेत का? तुला ठेवायला दिलं होतं ना.
पण नाही आहेत, ह्यांना विचारा ना आता, मला काय विचारता?
अरे या ना का, हा माणूस इथं दारात पैसे मागायला आलाय, त्याच्यासमोर मला तू तोंड घ्यायची पाडतेस.
अहो
अरे समाजात केवढी मला किंमत आहे. पैसे काढ, पैसे दे माझं.
माझ्याकडे पैसे नाही आहेत पैसे.
ओ मोरे मोरे, तुम्ही जे माझे पैसे माझे पैसे म्हणताय ना, ते खरं तर माझे पैसे बरं.
काय काय
<laughs> पण तुम्ही म्हणा तुमचे पैसे काय तुम्हाला मिळाले तर मला मिळतील ना हो.
मिळाले मिळालेच पाहिजेत.
हा
हा कसे वसूल करतो बघा.
हा करा.
मला सांग, तू पैसे चोरलेस?
माझ्याकडे पैसे नाही आहेत.
खरं सांग, तू पैसे चोरलेस की नाही?
अहो खरंच पैसे नाही आहेत, तुम्ही त्यांना विचारा ना, त्यांच्याकडे आहेत का?
मला
मग तुला काय म्हणायचंय? आपण दोघं घरात नसताना हा माणूस आपल्या घरात आला आणि ह्यानं पैसे चोरलं?
हो हो हो,
चोरले सुद्धा असेल ना, काय सांगता येत नाही माणसांचं आजकाल.
असं कसं?
असं कसं म्हणजे? आमच्या घरामध्ये 25,000 रुपये ठेवलेत, हे आम्हाला दोघांनी तुम्हाला एवढ्यांनाच माहितीये, बाकी कुणाला माहितीये?
मला कुठे माहिती हो?
मला कुठं माहिती, मग पैसे मागायला कसा आला?
मग मग
तसं नाही ना हो, म्हणजे घरात कुठे पैसे ठेवले ते मला कुठे माहिती आहे?
अरे वा रे वा, चोर तर चोर वर शिरजोर.
हा चोर?
हा चोर नाही तर काय, चोर नाही तर काय.
तुम्ही खडसावा, खडसावा आधी त्यांना.
अरे काय खडसवणार चोर? काय स्वतःच्या तोंडान सांगतो काय मी पैसे चोरलेत म्हणून?
अहो मग आता काय करायचं? आमच्या घरातले 25,000 गेलेत फुकट, चोरीला गेलेत ते.
याला ना आता पोलिसांच्या ताब्यात देऊया,
हो हो,
अहो
म्हणजे तो बरोबर सत्य निघेल ह्याच्या तोंडात ना.
ऐका ऐका, पोलीस बिलीस नको, ते गोंधळ वाढतात.
काय मग? हा दुसरा मार्ग आता उचलून आपटला असता, पण वजन जरा जास्त आहे.
आपण दुसरा काहीतरी मार्ग शोधूया, लवकर शोधा.
हा?
नको.
एक काम कर, कापूर घेऊन ये, तो जालू आहे ह्याच्या हातावर ठेवूया, म्हणजे हा खरं बोलेल.
काय? कापूर कशाला? हा चालेल.
तर हात पुढे कर, कापूर.
बाय ना बाटोड
शामराव शामराव शामराव
कवास ना मी बटेल रे शांत. आता मस्ती कर रे ना करे, माझे पैसे मी चोरू का रे? चोरू? हा पण का रे, डोकं फिरवू नका, नाही तर एका बुक्कीत तुला जमिनीत गाडून टाकेन मी. हाल तिकडे.
अहो शामराव असं नका करू. ऐका ना शामराव, अहो काय म्हणतात ऐका, उठा, शांत व्हा ना, बसा ना,
भडकू नको, शांत.
बसा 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 बसा.
ते काही जनरल चर्चेत तुमचा विषय निघाला का नाही?
हा हा
देवा शपथ सांगतो शामराव, मी हिच्याकडे 25,000 रुपये ठेवायला दिलं होतं. वय अरे खोटं वाटतं तुम्हाला?
नाही हो. हा
ठीक आहे, चला कौल लावूया.
आता घराला कौलं कशाला घालताय?
वसाडीला ना कुठं नेऊन ठेवलं? कौल म्हणजे छप्पर नाही, देवाला कौल लावूया म्हणजे पैसा कुणी चोरला तर आपल्याला कळेल.
सॉरी. हो हो, लावा लावा, कौल लावा, कौल लावा.
2,000ची नोट द्या,
कशाला?
कौल लावायचा आहे.
हा
हा, आता पैसे चोरीला गेले म्हटल्यावर पैशांचा कौल लावायला नको.
नाही हो.
ओ देवाच्या कामाला नाही म्हणू नका, देव कोपला तुमच्यावर.
हो
हा, बऱ्याच जणांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे.
हो हो, द्या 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 द्या, कौल लावूया, कौल.
हा, उठविल देव. काढा लवकर 2,000 रुपये. हा हा, हे बघा, ही 2,000ची नोट आहे.
हो हो हो
तुम्ही बघितली वाय?
हा
तुम्ही बघितली वाय? मी पण बघितलेली आहे.
हो हो.
हे बघा, ही 2,000ची नोट जर ह्यांच्या कपालावर नाही चिकाटली तर तू चोर आहेस.
हा
हो हो मोरे, तुम्ही आधीच त्यांना चोर ठरवता नाही हो.
हा
ती नोट कशी काय माझ्या कपाटाला चिकटेल हो?
ठीक आहे, उलट करूया.
उलट.
हा, अरे कर नाही त्याला डर कशाला, घाबरत नाही मी, मी काही चोर नाही आहे.
हा बर बर
आपण असं करूया, ही नोट जर ह्या कपालाला नाही चिकाटली तर मी चोर आहे, आणि जर चिकाटली तर हिनं चोरी केला नाही.
ठीक आहे ठीक आहे. हा हा
कळला?
हा, लावूया, कौल लावूया.
कौल लावूया. चला शामराव पुढे बसा तिकडं, कपाल तुमचा आहे ना, कशावर?
मी बसू? हा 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 बसतो बसतो.
हा बसा तिथं.
हा बसतो.
हा बसा, हा बसा.
इथे बसा.
हा, जय देव महाराजा 12 गावच्या 12 हाटीच्या 12 वहिवाटीच्या 12. बाय माझ्या आईशी संध्याकाळचा प्रहार आहे आणि तू बोलणं घ्यायला राजेश असं तुझं म्हणणं खरं आहे. बाय माझ्या, तर बाय माझ्या आईशी आमच्या घरात 25,000 होतं तर चोरीला गेलेलं आहे, नाही चिकटली. तर ही जी 25,000 आमचं जर हरवलेलं आहे, चोरीला गेलेलं आहे, तर बाय माझ्या आईची ह पैसे आमच्या घरातच चोरीला गेले असं म्हणणं आहे. बोल, मांग पुढे करू नको बघ, मांग येऊ नको. हा हा, तर बाय माझ्या आईशी म्हणजे ह जर पैसे चोरीला जर गेलेला आहे तर मी चोरीला नाही आहे हा कन्फर्म आहे असं म्हणणं खरं आहे तुझं. बाय माझ्या आईशी बाय म्हणजे मी नाही चोरलेला आहे, तर बाय माझ्या आईशी एक काम करा, जरा ही टेप जरा सोडवा थोडी. तर बाय माझ्याशी थोडा जरा तर बाय माझ्या आईशी ह जर पैसे चोरीला गेलेला आहे, ह पैसे चोरीला गेले तर कन्फर्म माझ्या बायकोन चोरलेला आहेत असं तुझं म्हणणं आहे बाय माझी अशी. आणि हा जर खरं असेल तर ही नोट कपाळाला चिकटल. चिकाटली चिकाटली चिकाटली, हिनं चोरला नाही.
नाही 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 नाही, तुम्ही खोटं केलं. हे बघा, हे बघा, त्याला टेप आहे, ह्याला टेप लावलेली आहे.
हो मोरे मोरे मोरे, हे चूक आहे बरं का, चूक आहे.
नाही, हे नाही, हे बरोबर नाही. मी नाही पैसे चोरलेले. हा हा,
अहो असं टेप रे, हे नोटच काय आका खांडेकर चिकटेल माझ्या कपाडाला.
नाही
हा
ए वसाड्यानं तुम्ही एकत्र येऊन ना मला गंडवू नका.
नाही,
नाही ना हो.
अरे मी तुमच्या मुळे नियम बदललाय का नाही? आणि मना सांगा, मी ह्याला टेप लावून ही नोट चिकटवली तर तुमच्या समोर केलेलं का नाही?
हा
समक्ष केलंय का नाही मला सांगा?
हो ना, तेच चूक आहे ना हो.
अहो चूक कशी असेल? हो देवाला जर कौलच द्यायचं नसेल तर ही पट्टी डोक्याला चिकाटली असती.
नाही.
हा सिद्ध झालेला आहे, हिनंच तर पैसे चोरलेला आहेत वसाडी.
मी नाही चोरले.
बाजूला ये चोरटे, कुठे आहेत माझं पैसे?
मी नाही चोरले.
चल पैसे काढ, पैसे काढ.
मी माझ्याकडे नाही, मी नाही चोरले, खरंच नाही चोरले.
नाही चोरलं? नाही द्यायचं तुला पैसा?
नाही.
चल आताच्या आता माहेरात निघून जा. चल निघ आणि माहेरात पैसे घेऊन ये.
अहो असं कसं असं
Get out.
आता मी कुठे जाऊ?
कुठं पण जा.
मला माहेर पण नाहीये, एकटी पडले मी, कुठे जाणार मी आता? शामभाऊ, तुम्ही माझं माहेर होता?
हा नाही हो, नाही ना हो.
मी तुम्हाला दादा म्हणते.
नाही नाही नाही, अरे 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 पाय नका पडू ना.
प्लीज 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 ऐका ना माझं. भाऊ भाऊ, दादा दादा दादा.
नाही नाही, हे बघा वहिनी, म्हणजे माहेर व्हायला काही हरकत नाही बुवा, पण म्हणजे
अच्छा म्हणजे ही तुझी बहीण आहे?
नाही ना हो.
अरे नाही हो, काय नाही हो. हा उचलायची तिला घरात घेऊन जा.
हा,
हा मला हिच्या बरोबर राहायचं नाहीये. मला आत्ताची आता डायपर पाहिजे. डायपर्स काय मग मला पाहिजे, मला राहायचं नाही हिच्या बरोबर.
डायपर, त्याला डायपर नाही रे भाऊ, डायव्होर्स म्हणतात ना रे.
हा असेल ना,
काय
डायव्होर्स पाहिजे तुम्हाला?
हो पाहिजे.
डायव्होर्स पाहिजे तुम्हाला? मला सुद्धा राहायचं नाही तुमच्या बरोबर. माझा हा दादा हिमालयासारखा आहे, एक वकील करेल आणि लगेच तुम्हाला कोर्टात खेचेल.
मी
दादा कोर्टात केस पहिल्यांदा ना.
हा कोर्टात खेळ दादा तुला घेऊन जाईल.
नाही ना हो.
गिलशील काय बुरीनी माती.
अरे माझा दादा म्हणजे सगळी व्यवस्था करेल, तो खायला सुद्धा घालेल, माहितीये तुम्हाला? मी म्हंटल ना दादा पैसे हवे, 25,000 देईल खर्चाला मला.
हो कुठून देऊ 25,000? माझ्या पगारात 22,000 आहे ना.
अहो दादा
माझ्या आयुष्याची जमापुंजी होती ना, त्याच्यातले 25,000 तुझ्या नवऱ्याला दिलेले आहेत.
नाही, दादा असं नाही.
हा
काय म्हणा तुझा नवरा वसाड्या? तुझा नवरा भाऊजी बोलायचा, भावजी बोलायचा.
मोरे मोरे, अति होतंय. हा अति होतंय.
मोरे भावजीला नावाने हाक मारतोस मोरे.
हा
तुझ्या बहिणीला ना मी आता नांदवणार नाही. चाल घेऊन चालेत ना.
अरे
अरे अजिबात इथं थांबायचं नाही. चाल निघ इथं निघ. हा अरे तुमच्यावर काय संस्कार आहेत की नाही तुमच्या आई बापान केलेले?
मोरे,
मोरे मोरे ही पण भावंड बघा संस्कार कसं झाले तर बघा वसाड्यांवर.
एक मिनिट मोरे, भांडणामध्ये आमच्या आई वडिलांना आणायचं नाही अजिबात, सांगून ठेवते. गेलेत आमचे आई बाबा.
हो नाही हो, तुमचे गेले असतील, माझ्या ठणठणीत आहेत ना हो.
मग टणटणीत येते एकदम. अजून वावरात जातात ते.
म्हणजे घरात शौचालय बांधलं नाही आय?
वावरात त्याच्यासाठी नाही हो, शेतात काम करायला जातात ते. भुईमुग, सोयाबीन, कपाशी काय काय लावलेले ना.
दादा, एवढी मोठी शेती आहे आपली.
हा? हा, आपली नाही हो, माझी आहे, माझी.
अरे तुझी म्हणजे माझीच. देवा, तुझे उपकार कसे फेडू मी? मी फक्त भाऊ मागितला होता, आई वडील सुद्धा मला दिले तू.
नाही नाही, ते वाटायला नाही आहेत माझे आई वडील, ते माझे आहेत.
आई, अरे तुझे म्हणजेच माझे. आई, आई तुझी आठवण येते. आई चल आईकडे जाऊ आपण. दादा
ए चल कुठं, चल कुठं वयसाड्या, तुझ्या बहिणी माझं 25,000 रुपये चोरलेलं आहेत, तर आधी इथं टाकायचं मग निघायचं.
नाही,
ताई हात सोड बरं एक मिनिट. मोरे, हे जे तू करतोय ना ते खरं तर मी करायला पाहिजे. मी वसुली करायला आलोय.
आवाज खाली, डोलं फिरवतो का फोडून टाकीन बोटा घालून वासाड्या. अगं खेलीन गोट्या डोल्यांच्या. ऐपत नव्हती, ऐपत नव्हती, कशाला घेतात 25,000 रुपये? वासाड्या, लाज वाटत नाही. अरे बायकाचा भाऊ असतात म्हणून काय झाला? म्यावना हट, विचारत नाही रे. हे बघ, मला माहिती आहे तू 25,000 रुपये नाही देऊ शकत. दर महिन्याला 5-5 हजार रुपये मला आणून द्यायचं आणि माझं पुरं 25,000 करायचं. कळलंय तुला?
5-5 हजार? माझा भाऊ ना असे 5-5 हजार फेकेल तुमच्या तोंडावर.
अरे कुठून देऊ मी, माझ्या नाही ना हो पगार तो.
नाही दादा ऐक तू माझं, वकील कर, ह्याला कोर्टात खेच, ह्या दोघांना केस कर, कोर्टात खेच आता माझा दादा तुम्हाला बघच मी.
ताई ताई ताई, मला कळलंय आता काय करायचं.
तू कोर्टात खेचशील ना?
नाही नाही नाही, काय आहे, कोर्ट कचेऱ्या करायच्या म्हटल्या ना गैरे वर्ष जातील त्याच्यात.
हो हो,
हा हो, तू इकडे इकडे तू.
कुठे? इथे.
भाऊजी
बाबूजी पाय धर, माझे पाय, पाय धर.
शामराव, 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 शामराव,
माझ्या बहिणीला कशाला त्रास देतो, कशाला त्रास देतो रे? आतल्या खोलीच्या, आतल्या खोलीत जाय तो.
नाही शामराव, शामराव, अहो माझं कुंकू आहे हे.
हा कुंकू आहे, पुसून टाकला कुंकू. आतमध्ये जाऊन बांगड्या फोडतो. फोड. हा कुंकू नाही आहे, हा काडा बुक्का आहे, बुक्का.
ऐका रे शामराव, ऐका ना शामराव, असं करू नका ना प्लीज.
याला एका बुक्क्यात संपवतो रे. काही नाही, तू तिकडे अरे तुम्ही बाय ना. देव कर, देव कर तुला फटका, देव कर फटका, देव कर फटका.
अगं बाई, अगं बाई, राजेश खन्ना, राजेश खन्ना,
ओ ओ ताई, तू येडी झाली का तुझ्या नवऱ्यापासून? अरे कथा चालणार आहे तू आता.
अहो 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 इकडे मोरे.
ये रे आता.
आई, आओ.
हा? इकडे इकडे इकडे.
साबराव सोडा ना, साबराव सोडा ना, साबराव, अहो, साबराव सोडा ना.
काय नाही, तू तिकडे जा, तू तिकडे होतो. पैसे दे, पैसे. माझ्या बहिणीला त्रास देतो तू.
अहो, साबराव, साबराव, अहो, साबराव,
पैसे दे, पैसे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
चालत गेला ना अंगाची.
हा, किती आहे?
सोडा ना, सोडा ना माझ्या नवऱ्याला.
5000 सोड आणि हे 2000, उरलेला 18,000 नंतर देतो,
हा, 18,000.
नंतर देतो.
हे 2,000 मारला घेतो.
मार, मार.
आता आहे ना 5,000 जे आहेत ना ते तू दिलेच नाही बा.
हा दिले ना.
नाही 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 नाही, 25,000 मी दिलेले आणि माझ्या बहिणीचे चोरलेले 25,000.
हा मी.
अशा 50,000 रुपये द्यायचे बरं का.
नाही नाही, 25 मी माफ केले, 25 माफ केले मी यांना.
नाही, मी त्याला साफ करणार आहे आता. ताई तू चल माझ्या घरी.
नाही दादा, नको ना.
नाही नाही, काय नको नको, याच्याकडे कुठे राहते,
नाही नाही, यांच्या पायातच माझा स्वर्ग आहे.
त्याला स्वर्गातच पाठवणार आहे मी.
नाही नाही, माझा नवराच माझा दागिना आहे.
हा, स्वर्गात पाठवणार आहे त्याला. दागिन्याला असं तोडून फोडून हे करणार आहे मी.
दादा, दादा,
मला सांगू नको.